डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत के गृहमंत्री मुर्दाबाद, भारत के गृहमंत्री मुर्दाबाद, अमित शाह.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यांमुळे काँग्रेस पक्षातर्फे निषेध आंदोलन या ठिकाणी शालिमार या ठिकाणी करण्यात आलं. या आंदोलनावेळी आकाश छाजेड, काँग्रेस nashik शहराध्यक्ष राजेंद्र बागुल, प्रवक्ते व माजी नगरसेवक वत्सलाताई खैरे, माजी नगरसेविका शिरीष कोतवाल, माजी आमदार अल्तमास शेख, NSUI शहराध्यक्ष काँग्रेस तन्वीर खान, OBC nashik जिल्हाध्यक्ष काँग्रेस स्वप्नील पाटील, काँग्रेस युवक शहराध्यक्ष राजकुमार जैन, काँग्रेस पदाधिकारी भालचंद्र जाधव, अनिल बेद, वसंत ठाकूर, काँग्रेस सेवादल nashik शहराध्यक्ष जावेद शेख, समाधान बागुल, अण्णा मोरे, संजय साबळे, उषा साळवे व 25 ते 20 कार्यकर्ते उपस्थित होते. सदर आंदोलन हे 12:30 ते 12:45 वाजेच्या दरम्यान करण्यात आले. यावेळी आंदोलनाच्या प्रसंगी अमित शहा मुर्दाबाद, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का अपमान नहीं सहेंगे, माफी मागा, माफी मागा, अमित शाह माफी मागा, अमित शाह राजीनामा द्या, अमित शाह हटाव, संविधान बचाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा विजय असो अशा घोषणा यावेळी देण्यात आला. दरम्यान या प्रसंगी Lokshastranews बोलताना आकाश छाजेड यांनी अधिक माहिती दिली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचे अख्खं जग कौतुक करतं. जगातील सर्वात मोठी लोकशाही ज्यांनी घडवली, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारंवार अपमान या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून केला जातो आणि त्या पद्धतीनेच परवा देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी केले. खरं तर मनुस्मृतीला मानणाऱ्या लोकांकडनं दुसरी अपेक्षा केली नाही पाहिजे. RSS असेल, भारतीय जनता पक्ष असेल आणि त्यांच्या विचारसरणीचे सर्व मित्रपक्ष कायम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवहेलना करत आलेली आहे आणि या मनुस्मृती मानणाऱ्या लोकांना आता लोक धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आज काँग्रेस पक्षाच्या वतीने या बेताल वक्तव्य करण्याच्या अमित शहा व त्यांच्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा आणि त्यांच्या पक्षाचा आम्ही निषेध करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या जगामध्ये कोणी पुसण्याची ताकद नाही आहे आणि खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव घेणं म्हणजे फॅशन नाही, तर या तरुणांचा, करोडो तरुणांची ही पॅशन आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा घेऊन हे तरुण पुढे वाटचाल करताय. त्यामुळे मनुस्मृती मानणाऱ्या या संकुचित नेत्यांना कुठेतरी आता जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान कधीही आम्ही सहन करणार नाही. काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आज लोकशाही पद्धतीने निषेध करताय, परंतु या भविष्यामध्ये जर या नेत्यांनी याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, अन्य महात्म्यांचा जर अपमान केला तर काँग्रेस पक्ष सहन करणार नाही. काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, nashik.